सर्वांना नमस्कार. मी संगीता आणि मी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनेलवर. मी आज जो तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे हा 2 दिवस अगोदरचा म्हणजे गणेश चतुर्थीचा व्हिडिओ आहे. त्या दिवशी व्हिडिओ तयार केलेला, पण त्याचं एडिटिंग पूर्ण झालं नसल्यामुळं तो व्हिडिओ मी तुम्हाला आज इथं दाखवत आहे. तर चला बघूया हा व्हिडिओ.
तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 7:15 आणि आजचा दिवस आहे गणेश चतुर्थीचा. असा हा पवित्र दिवस आहे आणि सकाळचं वातावरणही अगदी मस्त आहे. थांबा मी दाखवते. आता बऱ्याचशा व्हिडिओची सुरुवात करताना मी हा परिसर दाखवूनच तुम्हाला करते, कारण मला वाटतं की निसर्गाशिवाय आपलं अस्तित्व हे शून्य आहे. हे बघा किती छान सकाळचं वातावरण आहे. आकाशात हे काळे ढग पावसाचे जे आहेत ते पडत आहेत. थोडा थोडा पाऊसही पडत आहे. मगाशी थोडा पाऊस पण पडलेला होता. असं हे मस्त असं आनंदी उत्साहाचं वातावरण आज आहे. आज आमच्या घरी ही गणपती बाप्पा आम्ही बसवणार आहोत आणि ती गणपतीची मूर्ती आज आम्हाला आणायची आहे. त्याचबरोबर त्याची जी सजावट आहे ती पण मला आज करायची आहे.
आता ही बघा, ही जी मी तुम्हाला खोली दाखवत आहे ना, तो आमच्या हॉलचा एक भाग आहे. आणि ही जागा मी तुम्हाला का दाखवते, कारण इथं आम्ही गणपती बसवणार आहोत आणि गणपतीसाठी मला इथं जागा तयार करायची आहे.
आम्ही घरी मूर्ती बसवणार तर आहोतच, पण तरीसुद्धा आमच्या सर्व वस्तीवरील एक सार्वजनिक गणपती इथं माळा रानावरती आम्ही बसवतो. तर त्यासाठी हे बघा इथं दिसतं ना हे पिवळा गुलाबी मंडप, तर तिथं ती मूर्ती आज आणली जाणार आहे.
गणेश चतुर्थी दिवशी अनेकांच्या व्हॉट्सअपवर गणेश मूर्ती आणण्याची जी वेळ आहे ती सांगितली जात होती 11 ते 2 वाजेपर्यंत. मग त्यामुळं हे 10 वाजण्याच्या सुमारास काही शेजारचीच हा अनिकेत आणि संकेत आहे आणि त्याचे काका हे तिघेजण आणि आमचे हे असे चौघेजण आता गणपती मूर्ती आणण्यासाठी घरातून निघालेले आहेत. आणि इकडं माझी आता सुरू असणार आहे गणपती बाप्पांच्या मूर्ती ठेवण्याच्या जागेची तयारी. तर त्यासाठी मी पूर्ण सगळं घर स्वच्छ पहिल्यांदा करून घेणार आहे, कारण काल सुट्टी नव्हती आणि आज गणेश चतुर्थीची सुट्टी असल्यामुळं सकाळपासून माझी ही स्वच्छता सफाई चालू आहे. आणि थोड्याच वेळाने 11 वाजण्याच्या सुमारास गणपती बाप्पांचं आगमन आमच्या घरी झालेलं आहे. गणपतीच्या मूर्तीची स्थापना आम्ही केली आणि त्यानंतर मध्ये दुपारी थोडा वेळ होता आणि त्या वेळेमध्ये ही जी रोपं तुम्हाला इथं दिसतात ना, ही आहेत शेवंतीची रोपं. ही 7 ते 8 रोपं मला माझ्या मैत्रिणीने दिलेली आहेत. ती रोपं मी इथं आमच्या घरासमोर थोडी जागा आहे, म्हणजे कंपाऊंड सोडून त्याच्या पलीकडं ही जागा तयार आमच्या सासूबाईंनी केलेली आहे इथं. आणि तिथं त्या जागेवरती आम्ही दोघीजण ही शेवंतीची रोपं लावणार आहोत. यामध्ये चॉकलेटी कलरची शेवंती आणि पिवळ्या कलरची शेवंती आहे. तर ही शेवंती लावण्याचं काम आम्ही इथं करत आहोत. आता बरीच माणसं असं म्हणतात की पूर्वीप्रमाणे वस्तूंची देवाणघेवाण अलीकडं होत नाही आहे. पण मी आता इथं गावातच सर्व्हिस करते आणि गावातच राहते, पण मला असं जाणवतं किंवा खरंच ही पद्धत अजूनही देवाणघेवाण करण्याची गावामध्ये चालू आहे. म्हणजे शेतात तर बऱ्यापैकी होतेच. तर बघा, आमच्या शेतामध्ये एखादी वस्तू जास्त आली किंवा शेजारच्या शेतामध्ये जर एखादी वस्तू जास्त आली तर ती आम्ही एकमेकांना आदानप्रदान करण्याचं काम अजूनही इथं गावाकडे आम्ही करतोच. म्हणजे पूर्वीची संस्कृती ही गावाकडं आजही जपलेली दिसून येते. ही फुलझाडं लावून झाल्यानंतर मी घरात वरच्या मजल्यावरती जाऊन बघते तर ह्यांचं घर साफ करायचं काम चालू होतं. सकाळी मी बऱ्यापैकी खालच्या सर्व खोल्या साफ केलेल्या होत्या. तर इथं ही आणलेली आहेत बघा, म्हणजे मला मैत्रिणीनं माझ्या दिलेली आहे ती ही शेवंतीची चॉकलेटी कलरची फुले आणि पिवळ्या कलरची थोडी फुलं, त्याचबरोबर झेंडूची ही अगदी फ्रेश अशी फुलं, त्यासोबतच मला रोपंसुद्धा मिळालेली आहेत. आता ह्या फुलांचा मी हार गणपती बाप्पांसाठी करणार आहे, कारण आपण तयार केलेल्या वस्तूमध्ये एक प्रकारची जी आत्मीयता असते ती विकत आणलेल्या वस्तूत असेलच असं नाही. आणि हा बघा, मी गणपती बाप्पांसाठी स्वतः किती सुंदर असा हार तयार केलेला आहे.
खाली एक गोंडस असं गुलाबाचं सुंदर फूल, त्याच्यावर पांढरं शेवंतीचं फूल, त्यानंतर दोन पिवळी शेवंतीची फुलं आणि सगळ्यात शेवटी वर अशी ही चॉकलेटी कलरची शेवंती. आता हार तर तयार करून गणपती बाप्पांसाठी झाला, पण गणपती बाप्पांना सर्वात आवडत्या असणाऱ्या दुर्वांच्या जुडीसुद्धा मी आणि आत्यांनी तयार केलेल्या आहेत. ह्या ज्या दुर्वा आहेत त्या आमच्या शेताच्या बांधावरच्या आम्ही आणलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये 21 दुर्वा प्रत्येक जुडीमध्ये आणि आघाडा एक किंवा दोन. हा सुंदर हार मी गणपती बाप्पांना इथं घातलेला आहे. चोहोबाजूंनी ही झेंडूची ताजीतवानी फुलं आणि त्या मंद अशा फुलांच्या वासामध्ये गणपतीची मूर्ती अजूनच उठून दिसत आहे. त्याचबरोबर ही केलेली सगळी अशी सुंदर सजावट. इथं तुम्हाला केलेली मी फक्त थोडी सजावट गणपती बाप्पांची दाखवलेली होती. अजून गणपती बाप्पांच्या पूजेची तयारी मला करायची आहे. तर भेटू लवकरच पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत.